भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, प्रदेश सरचिटणीस विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष उमेश सुरते, NK Kshirsagar, माजी महापौर सुशीला आबुटे, नागनाथ कदम, अनिल मस्के, सागर उबाळे, संजय गायकवाड, हेमा चिंचोळकर, संध्या काळे, संघमित्रा चौधरी, शुभांगी लिंगराज, मीरा घटकांबळे, विवेक इंगळे, करीमुन्निसा बागवान, मधुकर आठवले, युवराज जाधव, लखन गायकवाड, राजेश झंपले, सुभाष वाघमारे, तिरुपती परकीपंडला, धीरज खंदारे, वशिष्ठ सोनकांबळे, अनिता भालेराव, शोभा बोबे, बाबूराव म्हेत्रे, शिवशंकर अंजनाळकर, हाजी मलंग नदाफ, बंटी चंदनशिवे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.